नमस्कार, कसे आहात? तर इथे बघा, आज नवरात्री घटस्थापना म्हणून सगळे देव उजळून घेतले आणि हा नवीन करंडा काढला होता. मस्त मोरपंखी आहे आणि त्याचबरोबर मंगल कलशासाठी वेणी आणि बाकीचं साहित्य. तर हा मंगल कलश आपण आपल्या कुलदेवतेच्या नावाने आपल्या देवघरात स्थापन करतो. तर मंगल कलशावरती आधी स्वस्तिक काढून घ्यायचं बाहेर. आतमध्ये मंगल कलशाच्या तांब्यामध्ये आपल्याला एक सुपारी, एक एक रुपयाचा शिक्का, हळद कुंकू, फूल, अक्ष असं सगळं अक्षदा वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर नऊ दिवस आपण देव हलवणार नाही म्हणून फूल आतमध्ये पाण्यामध्ये कुजू नये, खराब होऊ नये म्हणून मग मी ते टाकत नाही नेहमी. तर फक्त हळद कुंकू वगैरे वाहून घेतलं. आणि इथेही आपण आंब्याची पानंसुद्धा लावू शकतो किंवा ही खाऊची पानं असतात तर ती. तर म्हटलं आज घटस्थापना आहे तर आपल्या मंगल कलशाला देवीचं रूप देऊया म्हणून म्हटलं हा मुखवटा इथं लावून घेऊया. आणि त्याचबरोबर म्हटलं मस्त दिसेल आणि न देवीचा वास आपल्या घरामध्ये आहे असं वाटेल. तर इथे म्हटलं मग मंगल कलशासाठी हे मी वस्त्र होतं पंचरंगी, त्याच्यामध्ये जेमतेम सगळे कलर आहेत. अशा प्रकारे मंगल कलश सजवून घेतला. आणि काय होणार की आजचा रंग आपला आहे पिवळा. तर आज अश्विन महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं सुद्धा म्हणतात. अशा शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा रंग पिवळा असल्यामुळे तो आशावादी आणि आनंदाचे प्रतीक आहे. तर मंगल कलशाच्या खाली आपण एका वाटीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये अक्षदा ठेवतो आणि त्याच्यावरती सुद्धा हळद कुंकू टाकून मंगल कलश ठेवायचा असतो. आणि अशा प्रकारे पूर्ण देवघराच्या आधी पूजा करून घेतली. आणि बघू शकता स्वामींनासुद्धा खडीसाखर, पाणी वगैरे नेहमीचंच असतं ठेवायचं. तर ते सगळं होऊन आता म्हटलं आपण जो अखंड दिवा स्थापन करणार आहोत ना त्याची तयारी करूया. तर एक छोटा चौरंग आहे माझ्याकडे, तर त्याच्यावरती लाल वस्त्र टाकून एका डिशमध्ये अक्षदा घेतल्या, त्याच्यामध्ये हळद आणि कुंकू टाकून असा लाल पिवळसर त्या करून घ्यायच्या किंवा हळदीने पिवळ्या केल्या तरी चालतात. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे, म्हणजे आठ पाकळ्यांचं कमल आपल्याला काढायचं आहे. तर असं अष्टदल कमल काढून घेतलं आणि त्याच्यावरती हा दिवा आपल्याला अखंड नऊ दिवस पेट प्रज्वलित करायचा आहे. तर त्याच्यामध्ये अशी मोठी अखंड दिव्याची वातसुद्धा भेटते आपल्याला, पूजेचं सामान भेटत तिथे. तर म्हटलं दिवा प्रज्वलित करून घेतला. अखंड दिव्याची स्थापना मी दरवर्षी करते, जेणेकरून देवीचा वास आपल्या घरामध्ये राहावं, आपल्या घरात सुख शांती आनंद नांदो यासाठी. तर दिव्यामध्ये अक्षदा हळद कुंकू टाकायचा. आणि इथे बघू शकता दिवा शांत होऊ नये किंवा विझू नये, तो अखंड प्रज्वलित राहावा नऊ दिवस म्हणून दोन वेलची, दोन लवंग, दोन कापूरच्या वड्या अशा टाकायच्या, जेणेकरून ना तेलामध्ये ऑक्सिजन तयार होतं आणि दिवा आपला शांत पेटत राहतो. तर इथे फुलांनी थोडीशी सजावट केली आणि अखंड दिव्याची हळद कुंकू लावून धूप दीप टाकून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे.
तर बघू शकता किती मस्त आणि पूर्ण देवघर एकदम प्रसन्न वाटत होतं, बघूनच खूप छान वाटतं. जेव्हा कधी आपल्याकडे असं काही सण असला ना तर आपल्याकडे नेहमीच आनंदाचं वातावरण असतं. तर अशा शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा परत एकदा. तर धूप दीप दाखवून घेतलं आणि त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला की आत्ता पूर्ण देवघर कसं दिसतंय. तर दिवा सतत न जळत असल्यामुळे ना दिव्याच्या वातीवरती काजळी तयार होते आणि ती काजळी काढताना आपल्याला काय करायचं असतं तर दिवा शांत होऊ नये, विझू नये म्हणून ना आपल्याला असा सेपरेट त्या अखंड ज्योतीमधल्याच वातीचा असा दिवा तयार करून ठेवायचा. तर पुढे मी तुम्हाला दाखवलंच आहे की अशा तो दिवा तयार करायचा आणि जेव्हा आपण ती काजळी येते ना ती काढताना हा दिवा पहिला ह्या ज्योतीला पेटून घ्यायचा, म्हणजे ह्या दिव्याची ज्योत ह्या आपल्या दिव्यामध्ये पेटत असते आणि दिवा जरी काजळी काढताना शांत झाला तरी त्याची ज्योत ही आपल्याकडे पेटत असल्यामुळे ना परत दिवा विझला तर आपल्याला तो पेटवता येतो. गॅसची पूजा करून घेतली, आजचा नैवेद्य तुपाचा दाखवून घेतला आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.